चालू शैक्षणिक वर्षामध्ये पंचवीस एप्रिल रोजी सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा झाल्या तरीही अद्यापर्यंत सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक यांना सुट्ट्या कधी लागणार याविषयी सर्वांमध्ये संभ्रमावस्था आहे आणि या संदर्भामध्ये एक बातमी या ठिकाणी आज घेऊन आलेलो आहोत. तर ही बातमी पाहण्याच्या अगोदर आपण जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा नेमकी बातमी काय आहे. चालू शैक्षणिक वर्षातील अंतिम सत्र परीक्षा ही पंचवीस एप्रिल रोजी संपणार आहे आणि त्यानंतर सव्वीस एप्रिलपासून विद्यार्थ्यांना उन्हाळी सुट्ट्या लागणार आहेत. पण शिक्षकांना पाच मे पर्यंत शाळेत यावेच लागणार आहे. रमजान ईद आणि वेळ अमावस्येची सुट्टी कामाच्या दिवशी घेतल्याने शिक्षकांची उन्हाळी सुट्टी ही दोन दिवस लांबणार आहे. दरवर्षी शैक्षणिक वर्षातील दोनशे वीस दिवस विद्यार्थ्यांना अध्यापन होणे आवश्यक आहे. त्यात इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेचे दिवस वगळून शैक्षणिक वर्षात किमान आठशे तास तर इयत्ता सहावीच्या पुढील वर्गातील विद्यार्थ्यांचे एक हजार तास अध्यापन बंधनकारक आहे. त्यानुसार अध्यापनाच्या तासांचे नियोजन अपेक्षित असते. या पार्श्वभूमीवर यंदा पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात अंतिम सत्र उरकण्याची शाळांची पद्धत बंद केलेली आहे. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यातून सुरू झालेली अंतिम सत्र परीक्षा पंचवीस एप्रिलपर्यंत चालू राहिली. शुक्रवारी दोन हजार चोवीस पंचवीसच्या शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांचा शेवटचा दिवस असणार आहे. सव्वीस एप्रिलपासून विद्यार्थ्यांना उन्हाळा सुट्ट्या लागतील. एक मे रोजी शाळांकडून विद्यार्थ्यांचा वार्षिक निकाल जाहीर होईल. त्यानंतर देखील शिक्षकांना पुढचे चार दिवस शाळेत यावे लागणार आहे. दरम्यान पटसंख्या कमी होत असल्याने अनेक शिक्षकांवर अतिरिक्त होण्याची टांगती तलवार असल्याने पुढील शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वी शिक्षकांना पटसंख्या वाढीसाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. पंधरा जूनपासून शाळा सुरू होतील. विद्यार्थ्यांना सव्वीस एप्रिलपासून तर शिक्षकांना सहा मे पासून उन्हाळा सुट्ट्या लागतील. पुढे पंधरा जूनला शाळा सुरू होतील. दरम्यानच्या काळात शिक्षकांनी तथा प्रत्येक शाळेने चालू पटसंख्येत किमान दहा टक्के वाढ होईल या दृष्टीने नियोजन करावे अशा सूचनाही या ठिकाणी केलेल्या आहेत. तर अशा प्रकारच्या सूचना ज्या आहेत, अशा प्रकारचं मत जे आहे कादर शेख ते प्राथमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे.